तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील सर्व पात्र लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट ही शासनाकडून पंधराशे रुपये ही रक्षाबंधनानिमित्त देण्यात येणार आहे. तर ही भेट कोणत्या तारखेला देण्यात येणार आहे याविषयीची माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटमधून दिलेली आहे. तर यामधील माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे त्यांचं अधिकृत ट्विटर अकाउंट. या अकाउंटहून त्यांनी ही पोस्ट सोडलेली आहे. या पोस्टमध्ये या वितरणाविषयीची माहिती देण्यात आलेली आहे की ज्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच पंधराशे रुपये हा वितरित करण्यात येणार आहे. तर सर्व पात्र लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट ही कोणत्या तारखेला मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे, तर ती मिळणार आहे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला. ज्या तारखेला रक्षाबंधन असेल त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला तुमच्या खात्यात या योजनेचे पैसे रक्षाबंधनाची भेट म्हणून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम ही थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. म्हणजेच थेट म्हणजे डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात ही पाठवली जाईल. तर लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती आहे की त्यांना आता लाडकी बहीण योजनेची जी रक्षाबंधनाची भेट आहे ती रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला शासनामार्फत देण्यात येणार आहे. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर.